नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे आईचा आणि देवाचा CCTV. मित्र हो, बदलापूरच्या प्रकरणामध्ये तिथल्या शाळेनं त्या वास्तूमध्ये सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून भविष्यात असे लैंगिक अत्याचाराचे प्रकार करण्याचा विचारसुद्धा कुणाच्या मनात येऊ नये. आता हा जो प्रकार आहे बदलापूरचा लैंगिक अत्याचार, त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक म्हणजे त्यातलं राजकारण आणि दुसरं म्हणजे व्यवस्थापकीय उपचार. राजकारणाकडे आपण सगळ्यात शेवटी वेळ मिळाला तर पाहू, कारण त्याची चर्चा अनेक ठिकाणी होते आहे. हे जे व्यवस्थापकीय उपचार आहेत ते काय आहेत की एखादा गैरप्रकार घडल्यानंतर तो पुन्हा होऊ नये म्हणून करावयाची उपाययोजना. CCTV camera बसवणं हा त्यातला एक भाग आहे. CCTV camera हा प्रतिबंधात्मक उपाय आहे. प्रतिबंधात्मक उपाय आपण जेव्हा करतो तेव्हा एक पथ्य आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्याला गुन्हा करायचा आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस हा आपल्यापेक्षा नेहमी हुशार असतो, कारण तो गुन्हा करण्याची उर्मी त्याची इतकी प्रबळ असते की तो प्रतिबंधात्मक सर्व उपायांवर मात करून काहीतरी नवीन मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत असतो. ते भान आपण ठेवलं पाहिजे. दुसरं कसं आहे की असे गैरप्रकार होऊ नयेत म्हणून संस्कार, मनावर संस्कार ते चिरस्थायी स्वरूपाचे असतात, चिरंतन स्वरूपाचे असतात. तर या दोन्ही गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे. आत्ता मी संस्कार हा एक विषय घेतलेला आहे, त्या विषयावर मला काय सांगता येईल ते मी पाहू. मी आईचा आणि देवाचा CCTV असं म्हटलेलं आहे. CCTVमध्ये काय होतं की प्रत्येक बारीक सारीक हालचाल त्या वास्तूतल्या माणसांची टिपली जाते. तर ती एक भीती असते दंडात्मक. आपण चोरी का करत नाही? कारण पोलीस असतो हे आपल्याला माहिती असतं म्हणून. आपण तिकीट का काढतो? कारण TC असतो म्हणून. तर आपण मनापासून असं नाही म्हणत की मी तिकीट काढल्याशिवाय जाणार नाही, TC असतो म्हणून आपण तिकीट काढतो. बहुतेकांचं, सगळ्यांचंच नाही.
तसं CCTV आहे म्हणून मी आता हा प्रकार करणार नाही, कारण मी पकडला जाईन, असा एक नकारात्मक भाव त्याच्यामध्ये आहे. त्यापेक्षा संस्कार जे केलेले असतात ते सकारात्मक असतात. मी दोन चार उदाहरणं देतो. एक प्रख्यात गुन्हेगार पोचलेला अट्टल, त्याच्यातून एक फार मोठा गुन्हा होतो आणि त्याला फाशीची शिक्षा होते. त्याला शेवटची इच्छा विचारली जाते तेव्हा तो म्हणतो, मला माझ्या आईला भेटायचं आहे. आणि न्यायालयामध्ये तो जेव्हा आईला भेटतो तेव्हा आईच्या कानाचा कडकडून चावा घेतो आणि म्हणतो, मी हे असं का केलं? मी लहानपणी जेव्हा चोरी केली तेव्हा तू माझ्या दोन कानफडात मारल्या असत्यास आणि असं पुन्हा करायचं नाही असं बजावलं असतंस तर मी पुन्हा गुन्हा केला नसता. त्यावेळेला मी चोरून जे आणलं होतं त्याचा तुला मोह पडला, तू दुर्लक्ष केलंस, माझ्यात वाईट प्रवृत्ती शिरत होत्या त्या तू सहन केल्यास, त्या मोडून काढल्या नाहीस, म्हणून आज मला फाशी जावं लागतंय. तर आईचे संस्कार हे असे असतात. दुसरं एक उदाहरण ऑलिम्पिकचं आहे. मला वाटतं गेल्या किंवा त्याच्या आधीच्या ऑलिम्पिकमध्ये, मला असं अगदी तपशिलानं अचूक असं आठवत नाही आहे, पण मला गोषवारा माहिती आहे. दक्षिण आफ्रिकेतले दोन धावपटू होते, लांब पल्ल्याची धावण्याची शर्यत होती. त्यातला जो पहिल्या क्रमांकाचा होता, सगळ्यांना मागे टाकून जो पुढे गेला होता, तो एका ठराविक रेषेजवळ थांबला. त्याच्या पुढे आणखीन एक रेषा होती, ती अंतिम रेषा होती. त्याच्या आधीच्या रेषेवर हा पहिल्या क्रमांकाचा खेळाडू थांबला. त्याला असं वाटलं की आपण सीमा पार केली, आता आपल्याला आणखीन धावण्याची आवश्यकता नाही. त्याच्या मागून दुसऱ्या क्रमांकाचा जो खेळाडू होता त्याला आश्चर्य वाटलं की अजून एक रेषा पुढे तरी हा थांबला का? पण तो गेला नाही. दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू त्याला मागे टाकून पुढे गेला नाही. त्याला आश्चर्य वाटल्यामुळे कुतूहलानं तो थांबला आणि त्याला म्हणाला, काय थांबलास का, पुढे का जात नाहीस? तर तो स्पेनमध्ये बोलत होता, त्यामुळे त्या पहिल्या क्रमांकाच्या याला कळलं नाही आणि तो तसाच उभा राहिला. तेव्हा या दुसऱ्या क्रमांकाच्या खेळाडूनं त्याला अक्षरशः ढकलत नेलं आणि ती पहिल्या क्रमांकाची जी रेषा होती, पहिली रेषा जी होती अंतिम, त्याच्या पलीकडे त्याला ढकललं आणि त्याचा पहिला क्रमांक जो यायला हवा होता तो आला आणि हा दुसऱ्या क्रमांकाचा होता तो दुसऱ्या क्रमांकाचा म्हणूनच घोषित झाला. त्यानंतर वार्ताहरांनी त्या दुसऱ्या क्रमांकाच्या खेळाडूची मुलाखत घेतली की तुला संधी होती सुवर्णपदक मिळवण्याची, तू पुढे का नाही गेलास, तू थांबलास का?
तेव्हा तो म्हणाला, मला आईची आठवण आली. माझ्या आईने माझ्यावर असा संस्कार केला आहे की जे आपलं नाही ते आपलं नाही, ते बळकवायचं नाही, चोरून बळकवायचं नाही, आणि जे दुसऱ्याचं आहे ते त्याला मिळेल अशीच आपण व्यवस्था करायची, त्याला न्याय मिळेल असं आपण न्यायासाठी झगडायचं. तर याचा पहिला क्रमांक होता. काही कारणानं त्याची शारीरिक क्षमता कमी पडली म्हणून तो थांबला नाही. त्याला असं वाटलं की ही रेषा मी पार केली, म्हणजे मानसिक त्याचा गोंधळ उडाला. मग त्याला मी परावृत्त करणं किंवा परांगमुख करणं त्या पारितोषिकापासून हे गुन्हा झाला असं मला माझ्या आईची आठवण झाली की जे आपलं नाही <clears throat> त्याच्यावर हक्क सांगायचा नाही आणि ते असं चोरायचं नाही, हिसकावून घ्यायचं नाही, आणि जे दुसऱ्याचं आहे ते त्याला मिळेल असं बघायचं. आईचा संस्कार हा असा असतो. आपल्याकडे आईचा संस्कार जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला शिवाजी महाराजांची आई जिजाबाई आठवते. जिजाबाईमुळे सिंहगड घेतला गेला हे आपल्याला माहीत नाही. जिजाबाई जेव्हा राजगडावर ब्रेकफास्टला सकाळी बसायची तेव्हा समोर मोंगलांचं हिरवं निशाण कोंढाणा किल्ल्याला फडकत असलेलं तिला दिसायचं आणि ती अस्वस्थ व्हायची. तिने शिवाजी महाराजांना सांगितलं की अरे बाबा, काय आहे हे, रोज मला हिरवं फडकं का बघावं लागतं, काढून टाक ना एकदा, स्वराज्यात घे ना कोंढाणा. आणि तिथून मग ती मोहीम सुरू झाली आणि आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं तानाजी म्हणाला आणि तानाजींनी स्वतःचं बलिदान करून सिंहगड घेतला. ती जिजाबाईंच्या प्रेरणेमुळे सिंहगड स्वराज्यात आला. कुंतीचं उदाहरण आहे. कुंती कृष्ण शिष्टाईसाठी कृष्ण जेव्हा कौरवांना भेटायला गेला <clears throat> तेव्हा तो विदुराच्या घरी जेवला आणि तिथे त्याला कुंती भेटली. तेव्हा कुंतीला कृष्णानं विचारलं की पांडवांना आता परत गेल्यानंतर तुझा काही निरोप आहे का? तेव्हा ती म्हणाली, आता निर्णायक क्षण आला आहे, तुमचं जे काही आहे अंगभूत कर्तृत्व ते दाखवायची वेळ आले. या वेळेला जर तुम्ही पराक्रम गाजवला नाहीत तर माझ्या पोटी जंत निर्माण झाले होते असं मी समजेन आणि तुमचा विषय मी विसरून जाईन. हे वाक्य पांडवांना इतकं लागलं की ते हिरिरीनं युद्धात उतरले आणि त्यांनी विजय संपादन केला. तेव्हा आईचा जो CCTV असतो तो मनावर कायम वर्चस्व गाजवत असतो. आईचे संस्कार हे कधी लुप्त होत नाहीत. आईचे संस्कार हे कधी माणसाला सोडून जात नाहीत. त्यामुळे आईचा CCTV असणं हे अधिक महत्त्वाचं आहे, हे मला या निमित्तानं लक्षात आणून द्यायचं आहे. आता देवाचा CCTV मी म्हणतो तो काय, तर एकदा एका मठामध्ये दोन तरुण संन्यासी त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते आता लोकसेवा करण्यासाठी जगाच्या प्रांगणात उतरणार होते. तेव्हा त्या मठाचा जो अधिकारी होता त्यानं त्यांची परीक्षा घेण्यासाठी त्यांना दोन कबुतरं दिली आणि असं सांगितलं, जिथे कोणीही कोणाला बघत नाही अशा ठिकाणी या कबुतराला मारून या. एका संन्यासानं कुठेतरी मारलं आणि सांगितलं कोणी बघत नव्हतं, मी मारलं. दुसरा जो होता संन्यासी तो म्हणाला, मला एकही जागा अशी मिळाली नाही की जिथे कोणी बघणार नाही. या मठाच्या अधिकाऱ्याने विचारलं कोण बघत होतं? तो म्हणाला देव बघत होता, परमेश्वर बघत होता. परमेश्वर बघत नाही अशी एकही जागा नाही या पृथ्वीच्या पाठीवर नव्हे, संपूर्ण अंतराळात परमेश्वर बघत नाही असा एक कोपरा नाही, असं एक इंच भूमी नाही की जिथे परमेश्वराची दृष्टी नाही. तेव्हा परमेश्वराचं CCTV हा सर्व ठिकाणी असतो, तो कधी बंद होत नाही, तो कधी नादुरुस्त होत नाही कधी, तो कायम दुरुस्त असतो, तो बिघडलेला नसतो. हे जे संस्कार आहेत हे आपण कधी करणार आणि कुठून करणार? CCTV हा कृत्रिम आहे, तो यंत्रवत आहे, तो कधीतरी बंद पडू शकतो किंवा त्याच्यावर मात करून गुन्हेगार आणखीन काही नवीन उपाययोजना करून त्याला जे करायचं आहे बलात्काराचं कृत्य ते करू शकतो. पण आईचा CCTV, देवाचा CCTV हा अधिक महत्त्वाचा आहे. मला नानी पालखीवाल्यांचं एक आठवतं, त्यांनी we the nation किंवा we the people असे ते दोन ग्रंथ लिहिलेले आहेत. त्यात एकात आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 47मध्ये आपण जी गुंतवणूक केली ती भौतिक गोष्टींमध्ये केली, धरणं बांधली, पूल बांधले, रेल्वे वाढवली, रस्ते चांगले केले वगैरे, पण मानवीय मूल्यांमध्ये जी गुंतवणूक करायला पाहिजे होती, आपल्याला नवीन राष्ट्र बांधायचं आहे, चांगले आदर्श नागरिक निर्माण करायचे आहेत, त्यांना नागरिकत्वाची कर्तव्य समजली पाहिजे, त्या दृष्टीनं त्यांच्यावर गणतंत्राची, सद्भावनेची, सहिष्णुतेची, धर्मनिरपेक्षतेची संस्कार त्यांच्यावर व्हायला पाहिजेत. मानवीय मूल्यांचं महत्त्व त्यांना कळला पाहिजे. स्त्री सन्मान म्हणजे काय, हे संस्कार आपण केले नाहीत अशी टीका नानी पालखीवाल्यांनी केली आहे, त्याची मला आठवण होते. मित्र हो, हे मी आत्ता जे बोललो ती एक आदर्श व्यवस्था आहे. आदर्श व्यवस्था तंतोतंत लगेच कार्यवाहीत येते असा माझा दावा नाही, असा कोणीही असं म्हणणार नाही. आदर्श हे होका यंत्रासारखं असतं, तुम्हाला कोणत्या दिशेनं जायचं आहे. तर CCTV कॅमेरे बदलापूरच्या शाळेत लावले ही चांगली गोष्ट आहे, पण मूळ CCTV आई आणि आईचे संस्कार आणि देवाच्या अस्तित्वाची जाणीव, हे दोन CCTV camera आहेत, ते शाळेतल्या संस्कारातून दिले जातात. त्या दृष्टीनं शैक्षणिक धोरण, तुम्ही शाळा कशी सुरू होते, शाळा कशी संपते, तुमच्या प्रार्थना काय असतात, तुम्हाला शाळेत काय करायचं असतं, 11वी पास शाळेत मेरिटमध्ये आपली मुलं आली एवढंच करायचं आहे, तुमच्या शाळेतून चांगले नागरिक निर्माण तुम्हाला करायचे, हा एक मोठा विषय आहे. पण आत्ता आपल्याला संधी मिळाली आहे, तर म्हणून आपण त्या दृष्टीनं विचाराला सुरुवात केली पाहिजे की आपल्याला शाळेतून आपण मुलं बाहेर काढतो, ती परीक्षार्थी काढतो की खऱ्या अर्थानं विद्यार्थी करतो, खऱ्या अर्थानं आपण चांगले आदर्श नागरिक निर्माण करणारी आपली शाळा आहे का, याचा विचार शाळेच्या संचालकांनी करायला पाहिजे. आता वेळ आहे म्हणून यातलं राजकारण आपण पाहू. या राजकारणामध्ये दोन गट आहेत की ही शाळा BJPवाल्यांची आहे का, मग निवडणुका जवळ आल्या BJPवाल्यांना ठोकूया असं म्हणून बदलापूरमध्ये स्थानिक लोक आंदोलनात उतरलेले नसताना तेवढ्या प्रमाणात बाहेरचे लोक आणायचे आणि मोठं आंदोलन पेटवायचं आणि काहीतरी भयंकर प्रकार घडतोय. आणि जसं मणिपूरमध्ये, जसं काश्मीरमध्ये, जसं आणखीन अन्य ठिकाणी आहे, तेच प्रकार महाराष्ट्र सरकार आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे कुचकामी नेतृत्व आहे असं सिद्ध करण्यासाठी मुद्दाम दंगली पेटवायच्या आहेत, असा काही प्रकार होतोय का? होत असेल तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी यापुढे ममाळ धोरण न स्वीकारता लोकांना विश्वासात घेऊन खरा प्रकार काय आहे तो सांगितला पाहिजे आणि त्या दृष्टीनं उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजेत. हा जो बदलापूरचा बलात्काराचा प्रकार आहे तो राजकारण करण्यापुरता तात्पुरता किंवा लहानसा छोटासा प्रकार नाही. हा एक मोठा विषय आहे. संपूर्ण आपली तरुण पिढी, आपलं भवितव्य 2047मध्ये विकसित भारत घडवायचा आहे, तर कोणत्या मानसिकतेचे तरुण आपण विद्यार्थी शाळातून बाहेर काढणार आहोत, हा एक मोठा राष्ट्रीय असा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. त्या दृष्टीनं सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की याच्यामध्ये मतं आपल्याला मिळवण्याच्या दृष्टीनं या प्रश्नाचं भांडवल करायचं नाही आहे. हा विषय एका निवडणुकीपुरता मर्यादित नाही. हा विषय पुढच्या 50 वर्षाच्या दोन पिढ्यांच्या चारित्र्याचा विषय आहे. तर हे भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आज उद्धव असतील, उद्या देवेंद्र असतील, हे दोघेही कालांतरानं लुप्त होतील, पण तरीसुद्धा आपल्या पिढ्या विद्यार्थ्यांच्या राहणारे, तर त्यांच्यावर संस्कार करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ते संस्कार तुम्हाला CCTV कॅमेरे तुम्ही जे बसवले तो प्रतिबंधात्मक उपाय आहे. तुम्ही केलं तर त्याची नोंद होईल हे दाखवण्यापुरता एक भीती आहे. पण हे प्रकार, बलात्कारासारखे प्रकार आपल्याला करायचाच नाही आहे. असा CCTV camera केवळ आईचा किंवा देवाचा जर असेल मनावर कायम, तर तुमच्या हातून गुन्हाच होणार नाही, असं मला लक्षात आणून द्यायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.